आजचा दिनविशेषच्या या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत 17 मार्च रोजी असलेले जागतिक दिवस, त्या दिवशी घडलेल्या घटना, जन्म व निधन. आपल्याला जर रोजचे दिनविशेष जाणून घ्यावायचे असतील तर आमची वेबसाईट आजचा दिनविशेषला अवश्य भेट द्या. 17 मार्च रोजी डॉक्टर पेशंट विश्वास दिवस असतो. 17 मार्च रोजी घडलेल्या घटना. 1957 अमेरिकेचा पहिला सौर ऊर्जेवर चालणारा उपग्रह व्हॅनगार्ड 1 प्रक्षेपित करण्यात आला. 1969 गोल्डमीर इस्रायलच्या पहिल्या महिला पंतप्रधान बनल्या. 1997 मुंबईत वातानुकूलित टॅक्सी सेवा सुरू झाली. 17 मार्च रोजी घडलेले जन्म. 1909 रामचंद्र नारायण दांडेकर, भाषातज्ञ. 1910 अनुताई वाघ, समाजसेविका. 1920 शेख मुजीबुर रहमान, बांगलादेशचे संस्थापक व पहिले राष्ट्राध्यक्ष. 1927 विश्वास, स्वातंत्र्यवीर सावरकर यांचे पुत्र. 1946 पृथ्वीराज चव्हाण, महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री. 1962 कल्पना चावला, भारतीय वंशाच्या अमेरिकन अंतराळवीर. 1975 पुनीत राजकुमार, भारतीय अभिनेते. 1979 शर्मन जोशी, अभिनेते. 1990 सायना नेहवाल, भारतीय बॅडमिंटनपटू. 17 मार्च रोजी घडलेले निधन. 1782 डॅनियल बर्नौली, डच गणितज्ञ. 1882 विष्णू शास्त्री चिपळूणकर, आधुनिक मराठी गद्याचे जनक. 1937 चंद्रशेखर शिवराम गोरे, बडोद्याचे राजकवी. 2019 मनोहर पर्रीकर, गोवा राज्याचे माजी मुख्यमंत्री व माजी संरक्षण मंत्री. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास परिचितांना शेअर करा व चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.